नमस्कार, Maha eighty three daily news स्वागत. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. भारताच्या स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात स्वातंत्र्यदिनानिमित्त पेट परेड. ही पेट परेड आहे ठाणे येथील डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह ते खेवरा सर्कल येथे. पाळीव प्राणी आणि त्यांच्या पालकांमध्ये सामाजिकीकरण व्हावे या उद्देशाने डॉग्स वर्ल्ड इंडिया यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही पेट परेडचे आयोजन करण्यात आले होते. या परेडमध्ये विविध दुर्मिळ जातीचे श्वान, मांजरी, पक्षी, घोडे सहभागी झालेले दिसत होते. स्वातंत्र्यदिनानिमित्त ठाणे शहरात सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांची प्रभात फेरी असे अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील डॉग्स वर्ल्ड इंडिया या संस्थेतर्फे पाळीव प्राण्यांची पेट परेड आयोजित करण्यात आली होती. या परेडमध्ये प्राण्यांना सजवून आणले जाते. या परेडमध्ये पोलिसांनी सैन्य दलात सेवा केलेल्या श्वानांचा सत्कार केला जातो. मागील वर्षी दोनशे पन्नास पाळीव प्राणी आणि चारशे प्राणी पालकांनी या संचलनात सहभाग घेतला होता. यंदाही प्राण्यांचे पालक हातात राष्ट्रध्वज, देशभक्तीपर घोषणा देत परेडमध्ये सहभागी झाले होते.
Slow, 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 slow.
Mike, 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 Mike शांत.
बेटा.
माईक.
भारत माता की जय. हा, वंदे. हा, माता बरोबर. गणपती बाप्पा मोरया.
अच्छा अच्छा.
<laughs>